ऑल महाराष्ट्र बोल महाराष्ट्र चॅनलला मी बातमी देत आहे. मी राहणार पाडेगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. लोणंदला माझे चुलते चुलती राहत होते. माझ्या 9 एकर जमिनीवर उपसचिव महात्मा कृषी विद्यापीठ राहुरी ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी अतिक्रमण केले व भ्रष्टाचार केला आहे. त्याच्याविरुद्ध मी माझे आई चुलते 88पासून पत्रव्यवहार मुख्यमंत्र्याच्या, कलेक्टर साहेब, भूमिलेखा अधिकारी, जिल्हा भूमी अधिकारी, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब, तलाठी साहेब, सरकार साहेब आणि पाडेगाव कृषी विद्यापीठ, राहुरी ऊस कृषी विद्यापीठ आणि पाडेगाव ऊस संशोधन केंद्र ह्यांना पण अर्ज दिलेले आहेत. तरी त्यांनी कचऱ्याच्या पेटीमध्ये ते अर्ज सगळे टाकलेले आहेत. आत्तापर्यंत मला न्याय मिळाला नाही. त्याच्यामुळे मी आता परत सरकारी दरबारी मुख्यमंत्र्यांना भेटून मुख्यमंत्र्याच्या इथे जाऊन गोसावी PA यांना भेटल्यानंतर अर्ज दिलेत. मुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब, हे राज्यपाल साहेब, नंतर महसूल मंत्री साहेब, पोलीस महासंचालक साहेब, सातारा पोलीस कमिशनर साहेब, मरीन लाईन पोलीस स्टेशन यांना अर्ज पाठवलेत आणि प्रांत साहेब, कलेक्टर, तहसीलदार साहेब यांना सगळ्यांना अर्ज पाठवले, पण अजून कोणी दखल न घेतल्यामुळे 16/8 ह्या पत्रामध्ये मी आत्महत्याचा इशारा दिलेला आहे. मंत्रालयासमोर मी आत्महत्या करणार म्हणून असं सांगितले. जर मला माझी 9 एकर शेतजमीन व्याजासकट नाही मिळाली तर मी मंत्रालयासमोर आत्महत्या करणार असं मी सगळ्या बातमीमध्ये जाहीर करतो. त्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी मला त्यांच्याकडे गेले असताना तिथनं एक पत्र भेटले की बाबा तुम्ही आत्महत्या करू नका, तुमचे सगळं चौकशी यांना प्रांत साहेबांना आणि इकडे पाठवलेले आहे. तिकडे भेटल्यानंतर त्यांना अजून ते 2.5 महिने झाले तरी ते टॅबलावर कलेक्टर साहेबांचे पत्र प्रांत साहेबाचे आणि तहसीलदार कार्यालयाच्या तिथे तसेच पडू नये. मी स्वतः तहसीलदार साहेबांना भेटलो होतो, ते म्हणले सगळ्याकडे पाठवतो, पण काही पाठवले नाही, म्हणून मला आत्महत्याचा निर्णय घ्यायला लागला. माझी शेतजमीन आजोबा तुकाराम मारुती यांनी 18 एकर होती. ते कुटुंब प्रमुख असल्यामुळे त्यांनी मी मयत झाल्यानंतर दोन्ही वारीस म्हणून मग चुलता महादू आणि वडील मोरू हे वारीस आहे म्हणून. आणि त्यांच्या भावाला नंतर ते मैत झाल्यानंतर आमच्या चुलत्याने 9 एकर घेतली. काशीनाथ मारुती लोहार यांना 9 एकर दिले. अशानंतर जे 9 एकर शेतजमिनीवर फेरफार 12-13, 11-9, नंतर 38-68 ह्या फेरफारमध्ये स्पष्ट दाखवलेलं आहे की बाबा ही शेतजमीन 64 अ ही महादू तुकाराम लोहार यांची आहे. तरीसुद्धा त्याच्यावर अ च ब करून ह्यांनी 9 एकर जमिनीवर अतिक्रम भ्रष्टाचार केलेला आहे. त्याच्याविरुद्ध मी आत्महत्याचं हे दिलेलं आहे. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. त्यांनी ते फक्त सांगतात मोजणी करून घ्या. आता 64 अ चं 64 ब केला, बची जर 64ची मोजणी केली तर त्याच्यामध्ये 0 निघतंय. आणि हे ह्यांच्याकडे कुठलाही पुरावा नसताना हे सगळं नुसतं ढकलपंची करतात. त्याच्यामुळं मी सगळीकडे आणि बोल महाराष्ट्र TV ह्या संपादना गाठून ही बातमी देत आहे. का सर्व कलेक्टर साहेब, सर्व जिल्हा भूमी अधिकारी साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, मापक उप मोजणी अधिकारी, ऊस संशोधन केंद्र, महात्मा फुले उपसचिव, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, ऊस संशोधन केंद्र पाडेगाव, असे तलाठी साहेब, सरकार साहेब यांना सगळ्यांना अर्ज दिले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. ह्याच्यावर सातबाऱ्यावर आमच्या आजोबाचे 18 एकर शेतजमीन आहे. मी लोहार समाजाचा भटकी लोहार आहे. मी गरीब आहे असल्यामुळे माझं कोणी ऐकत नाही असं मला वाटतं. काय माहिती अधिकाऱ्यामध्ये स्पष्ट याच्यामध्ये दिलेलं आहे की ही जमीन तुमच्याकडे म्हणजे कुठल्याही मालकाकडनं खरेदी खत व मोबदला त्याचा दिलेला नाही, असं ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी माहिती अधिकारमध्ये दिलेलं आहे. नंतर कलेक्टर साहेबांनी पण काय ह्या चांगलं पत्र दिले की बाबा तुम्ही आत्महत्या करू नका, तुमच्या ह्याची लवकर चौकशी करतो, सातारा कलेक्टर साहेब. नंतर ही माझ्या आजोबाची 18 एकर, त्यांचा भाऊ काशीनाथ बुवा, काशीनाथ मारुती लोहार यांची 9 एकर आणि ह्यांची 9 एकर, चुलत्याच्या नावावर 8 एकर, हे सगळे पुरावे ह्याच्यामध्ये आहेत.
ही 3 हेक्टर 9 पॉईंट असं शेतकी फार्मने 64चा 64 ब केल्याचा पुरावा आहे. हे 12-13चं फेरफार आहे, याच्यामध्ये स्पष्ट दिले आहे. देवघर प्रकल्प ह्याच्यामध्ये उपसचिव महात्मा फुले कृषी विद्यापीठ 64चा 64 ब केल्याचा
दिलेले आहेत. त्यांची जमीन जी होती आजोबाची ती नंतर चुलत्याच्या नावावर झाली. चुलत्याच्या नंतर आई आणि चुलतीच्या नावावर झाली. त्यांनी 88पासून ते संघर्ष करतात. प्रत्येक ठिकाणी पायी चालत जातात, उन्हातान्हातून फिरतात. त्यांचं वय आता 73 आहे. ह्या वयामध्ये खरं तर सर्वांनीच दखल घेऊन त्यांना कधीच न्याय मिळायला पाहिजे होता, परंतु अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही. याच्यापूर्वी जर न्याय मिळाला असता तर मला वाटतं माझ्या मुलींचं, नंदांचं, सर्वांचंच भवितव्य खूप उज्ज्वल झालं असतं. न्याय न मिळाल्यामुळं सर्वांचं आमचं जीवन अंधारात गेलेलं आहे. कारण कसं काय, एकट्याची नोकरी, त्याच्यावर सगळ्यांचं जीवन आणि पालनपोषण, त्याच्यातूनही कामं, अर्ज लिहिणं, पोस्तं करणं, त्याच्यामुळे खूप दिवस गेले. प्रत्येक ठिकाणी त्यांनी अर्ज दिले. पहिले राहुरी उपकल सचिव महात्मा फुले कृषी विद्यापीठ व पाडेगाव ऊस संशोधन केंद्र यांनी माझ्या सासऱ्यांची सासूच्या नावावर नंतर झालेल्या जमिनीवर अ चा ब गट करून अतिक्रमण केलेले आहे 9 एकर जमिनीवर.
नाही.
आता ते अतिक्रमण च्या बाबतीत माझ्या मिस्टरांनी आत्तापर्यंत खूप लढा देत आलेत. पहिले राहुरीला अर्ज केले, पाडेगावला केले, भूमिलेखा अधिकार सगळ्यांशी अर्ज करून कुणीही दखल न घेतल्यामुळे शेवटी आम्हाला मंत्र्यांकडं अर्ज वगैरे करावे लागले. त्यांनीही तिकडून खूप प्रयत्न करूनही हे लोक काय हे करत नाहीत, न्याय देत नाहीत. त्याच्यामुळे मग मिस्टरांनी आता शेवटी नाही इलाजास्तव न्याय मिळत नाही म्हणून डिसेंबरमध्ये आत्महत्येचा निर्णय घेतलेला आहे. एक गरीब शेतकरी माणसाला जर न्याय मिळत नसेल तर या लोकशाहीचा अर्थ काय? सगळ्यांनी मिळून आम्हाला 9 एकरचा हे द्यावं आणि व्याजासहित सगळं द्यावं त्यांना मिळून.
हे
आमच्या सगळ्यांचं त्याच्यावरच अवलंबून आहे. ह्या कागदाबाबतीचे जे काही सगळे सकळ पुरावे आम्ही सादर केलेले आहेत. 7/12चा उतारा,
कुठल्या शेतकऱ्याला
7/12 उतारा, नंतर अ चा ब करून घेतला, त्याच्याबद्दलचं हे फेरफार, जे काही पुरावे असतील ते सगळे आम्ही सादर केलेले आहेत.
कुठल्या शेतकऱ्याला?
नंतर आम्ही त्यांना मागणी केली.